मम्मी, आज काय स्पेशल?
आज मुगाच्या डाळीचा ढोकळा. तर आपण इथे साहित्य घेतलंय. आधी आपण 1 तासापूर्वी मुगाची डाळ भिजवून घेतली. मस्त अशी तोडून बघायची म्हणजे कळतं भिजली आपली डाळ. हे बघा, तोडल्यावर कळतंय. तर 1 वाटी मुगाची डाळ आहे. आपण इथे 4 चमचे दही घेतलंय, 2 चमचे रवा घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या, थोडेसे आल्याचे तुकडे, हिंग फोडणीसाठी, राई फोडणीसाठी, नंतर इथे कढीपत्ता फोडणीसाठी, नंतर आपल्याला तेल फोडणीसाठी आणि थोडंसं आपल्याला ढोकळ्यामध्ये घालण्यासाठी आणि 1 पाऊच इनो. तर एवढंच साहित्य आपल्याला आता लागणार आहे. तर आधी आपण ही पाणी जे आहे डाळीतलं ते पूर्ण मी निथळवून घेते, काढून घेते. आपण ही साहित्य मिक्सरमधून तर पूर्ण डाळ आता मी यामध्ये घालते. मिक्सरचं भांडं मोठं आहे आणि मस्त बारीक वाटून घ्यायचंय, पाणी नाही घालायचंय आपल्याला. पाण्याऐवजी आपण इथे 4 चमचे दही घालणार आहोत. तुम्हाला जर दही नसेल, दही वापरायचं नसेल, चांगलं आंबट दही वापरायचं आहे आपल्याला, आणि जर दही नसेल तर तुम्ही इथे सिट्रिक ॲसिड सुद्धा वापरू शकता. जसं आपण नॉर्मली ढोकळा बनवतो, khaman dhokla बनवतो तेव्हा जसं सिट्रिक ॲसिड वापरतो तसं तुम्ही सिट्रिक ॲसिड पण वापरू शकता. तर आपण ही डाळ थोडीशी ओबडधोबड वाटून घेतली आहे. आता आपण यामध्ये दही घालायचं आहे. तर आपण ही डाळ थोडीशी ओबडधोबड वाटून घेतली आहे. आता आपण यामध्ये दही घालायचं आहे. आता आपण यामध्ये 4 चमचे दही घातलंय. तर आता आपण हे व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचंय. हे बघा, मस्त असं बारीक झालंय.
मध्ये अशा पद्धतीने सेटअप केलाय बघा. खाली पाणी आहे, त्याच्यामध्ये एक प्लेट ठेवली आहे आणि त्याच्यावर ही प्लेट ठेवायची अशी. तुम्ही एखादं केकचं स्क्वेअर भांडं घेतलं तरी चालेल आणि झाकण ठेवायचं. तर गॅस चालू करून आपल्याला ह्याला चांगली पाण्याला उकळ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण इथे बाकीचं साहित्य मिक्स करून
टाक टाक.
आता आपण इथे चवीपुरतं मीठ घालतोय. नंतर आपल्याला इथे 2 चमचे रवा घालायचा आहे. हा 2 चमचे रवा आहे, तुम्ही जाड बारीक कोणताही रवा घेऊ शकता. रवा अशासाठी वापरायचा आहे की काय होतं, डाळ जी असते ना त्याने आपल्या घशाला टोटरा बसतो, म्हणजे असं घशामध्ये अडकतं आपल्याला. कोणतीही डाळ असू दे, चणा डाळ म्हणा, मूग डाळ म्हणा, कोणतीही डाळ असेल ना तर त्याचा टोटरा बसू शकतो घशामध्ये. म्हणून आपण त्याच्यामध्ये खवखवत नाही रे, घशाला बघ असं पाणी पिऊशी वाटतं किंवा उचकी लागल्यासारखं होतं तसं, तर तसं होतं.
खवखवतं.
त्याच्यामुळे आपण ह्यामध्ये रवा घालायचा. एक 5 मिनिटं आपण हे रेस्ट करूया, रेस्ट देऊया ह्याला. आणि मग इनो घालायचंय आणि लगेचच आपण इथे ह्यामध्ये घालून घ्यायचंय. हा, इथे मी अगदी चिमूटभर हळद घातली आहे, खूप जास्त नाही घालणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे फक्त थोड्याशा रंगासाठी, किंवा तुम्ही इथे फूड कलर सुद्धा वापरू शकता. कारण काय होतं, इनो जर यामध्ये वापरलं ना नंतर का मग त्याचे लाल असे स्पॉट येऊ शकतात. त्याच्यामुळे आपण इथे इनो न म्हणजे हळद न वापरता कलर सुद्धा वापरू शकतो. म्हणूनच मी अगदी चिमूटभर घातलेला आहे हळद. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. हे बघा, रवा फुलण्यासाठी आपण 5 मिनिटं रेस्ट दिलाय. आता आपण यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचे, अगदी फक्त 2 चमचे. 2 तेलाने पण काय होतं की जो ड्रायनेस असतो ना तो कमी होणार डाळीचा, म्हणून आपण इथे तेल थोडंसं वापरायचं आणि छान फुलतं सुद्धा ढोकळा त्याच्यामुळे. आता मी यातलं अर्ध पीठ बाजूला काढून ठेवते आणि मग कारण आपली प्लेट जी आहे ती लहान आहे त्यामुळे अर्ध पीठ बाजूला करून इनो घालणार आहे. अर्धा पाऊचच इनो घालतोय. अर्धा पाऊच आपल्याला दुसऱ्या जे दुसरं साहित्य काढून ठेवलेलं आहे त्याच्यासाठी वापरायचं आहे. आता हे एकाच बाजूने असं पटापट पटापट मिक्स करून घ्यायचं.
इनोनी काय होतं?
इनोनी जाळीदार होणार ढोकळा. हे बघ त्याच्यावर, हे बघ हलका झाला बघ एकदम, दिसतो का?
म्हणजे फुलतो. हा.
आणि त्याच्यावर बबल्स यायला सुरुवात झाली, म्हणजे इनो ऍक्टिव्हेट झालेला आहे व्यवस्थित. आता इथे पाण्याला उकळी सुद्धा आली. आता या प्लेटवर आपल्याला हे साहित्य घालून घ्यायचं आहे.
म्हणजे फुलतो का याच्याने इनोनी?
फुलणार, जाळी सुटणार त्याला. हे सगळीकडे पसरवून घेते मी.
हम्म.
गॅस थोडासा बारीक करायचा आणि थोडीशी लाल मिरची पावडर छान दिसण्यासाठी आपल्याला वरतून अशी स्प्रेड करायची. अशी काश्मीरी लाल तिखट वगैरे किंवा जे तिखट अवेलेबल असेल ते वापरायचं. आणि आता झाकण ठेवून आपण हे ढोकळा एक 15 मिनिटं चांगला शिजवून घेऊया. त्यासाठी आपण इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं का मग आपण त्याला फोडणी देऊया. तुम्ही इथं फोडणीचं भांडं पण घेऊ शकता, पण थोडंसं माझं भांडं जे छोटं आहे त्याच्यामुळे मी इथे छोटासा टोप घेतलेला आहे. आता तेल गरम झालंय, आता आपण त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालू. तडू द्यायची आपल्याला, चांगली तडतडली पाहिजे, कच्ची लागली नाही पाहिजे.
कसला भारी वास येतोय मम्मी. तडतडीचा पण.
मोहरीचा.
हम्म.
तर त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालायचं आणि कढीपत्ता घालायचा. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं फोडणीमध्ये.
एवढं पाणी?
हो. आणि थोडी साखर घालायची. 2 चमचे साखर घातली. तर साखर घातल्यापर्यंत आपण ते फोडणी उकळवून घ्यायची. साखर विरघळली का आपण बंद करूया. तर साखर विरघळली. हे ढोकळा कट करून घेऊया थोडासा.
हे बघा. आणि मग नंतर त्यावर फोडणी घालायची आपल्याला. शक्यतो स्क्वेअर टीन वापरला ना आपण का छान चौकोनी तुकडे पडतात मस्त. खूप छान आणि हेल्दी ढोकळा आहे हा. आता मुलांना टिफिनसाठी, छोट्या टिफिनसाठी द्यायला खूप छान आहे. तर आता कट करून घेतलंय मी. आता
शंकरपाळ्या पण असंच करतात.
शंकरपाळ्या वेगळ्या पद्धतीने असतात त्याचा आकार.
थोडं डायमंड टाईपमध्ये.
आता आपण हे पाणी आणि फोडणीचं पाणी यावर घालायचं आहे, म्हणजे जो आपला ढोकळा आहे तो अजून सॉफ्ट होतो मस्तपैकी. आता हे राहिलेलं पाणी जे आहे ते आपण जो दुसरा ढोकळा लावला आहे मी बाजूला त्याच्यासाठी ठेवूया. थोडीशी कोथिंबीर घालू मस्तपैकी आणि तयार आहे आपला मस्त मूग डाळीचा ढोकळा. पण आता मी तुम्हाला एक ढोकळा काढून दाखवते की किती सॉफ्ट आणि जाळीदार झाला आहे तो. हे बघा काय सुंदर अशी जाळी फुट सुटली आहे ढोकळ्याला आणि अगदी सॉफ्ट आहे. जाळी तुम्हाला दिसतीये का? हे बघा मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि ढोकळा पण अतिशय भारी झालेला आहे. आता मी एका सर्विंग प्लेटवर हा काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. चला मग. अगदी छान अलगद हा ढोकळा निघतो. हे बघा असं बघा किती मस्त जाळी फूट सुटली आहे बघा, तिथे दिसते तुम्हाला. ही उलटी बाजू आहे, ही मधली बाजू आहे. आता आपण प्लेटमध्ये केल्यामुळे आपण ही छोटे छोटे केले छान. जर मस्त स्क्वेअर टीनमध्ये केले ना तर मस्त मोठे मोठे ढोकळा तयार होईल. बघा लहान मुलांच्या पार्टीसाठी तुम्ही सुद्धा हा ढोकळा ठेवू शकता, कारण हा ढोकळा अगदी हेल्दी ढोकळा आहे. बघा मस्त काय जाळी सुटली आहे भारी एकदम आणि अलगद निघून येतोय. हे बघा अलगद निघून येतो आणि मस्त जाळी सुद्धा त्याला पडलेली आहे. आता याच्यासोबत तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा सॉस तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही घेऊ शकता खायसाठी. मस्त. घ्या चला.